जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात शबरी घरकुल योजनेत येणाऱ्या 15 दिवसात 27,000 घरे मंजूर केली जाणार आहेत. तसेच आता नगरपालिका हद्दीतीतही शबरी घरकुल योजनेचा लाभ आदिवासी बांधवांना देणार असून एकही पात्र लाभार्थी घरकुलापासून वंचित राहणार नाही, याची खबरदारी संबंधित अधिकारी व यंत्रणांनी घ्यावी, असे निर्देश आज राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीबाबत आयोजित आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अफ नवांदर, (तळोदा) चंद्रकांत पवार (नंदुरबार), उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत उगले, समाज कल्याण आयुक्त सुंदरसिंग वसावे, नगरपालिका मुख्याधिकारी सर्वश्री अमोल बागुल (नंदुरबार), दिनेश शिनारे (शहादा), गट विकास अधिकारी शहादा राघवेंद्र घोरपडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर गावित म्हणाले, ही योजना राबवत असताना डिजिटल प्रमाणपत्र, 8चा अर्ज मागणे यासह काही लहानसहान अडचणींचा सामना लाभार्थ्यांना करावा लागत होता, परंतु येणाऱ्या काळात ही अट शिथिल करून ही योजना अधिक प्रभावीपणे राबवणे शक्य होणार आहे. ज्यांच्याकडे 8चा अर्ज असल्यास या योजनेत अर्जदार थेट पात्र असतो, परंतु ज्यांच्याकडे हा अर्ज नाही अशा लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध असल्याचे प्रमाणपत्र दिले तर त्यास घरकुल योजनेचा लाभ देता येणार आहे. त्याचबरोबर 8चा अर्ज आणि जमीन उपलब्ध नसल्यासही अशा परिस्थितीत जमीन विकत घेऊन घरकुल मंजूर केले जाणार आहे. ग्रामीण भागात यापूर्वी घर घेऊनही घरातील अन्य व्यक्तीच्या नावाने घरकुल योजनेसाठी अर्ज केले आहेत. अशावेळी ग्रामसेवक स्तरावरून पडताळणी करून पात्र व गरजू लोकांचेच अर्जांची शिफारस ग्रामसेवक करतील. एखादा अपात्र असताना त्याला पात्र केल्यास याची संपूर्ण जबाबदारी ग्रामसेवकाची राहील, त्यावर नियमानुसार कारवाई केली जाईल. काही अर्जदार वयात बसत नसतानाही त्यांची शिफारस केली जाते, हे आता येणाऱ्या काळात खपवून घेतले जाणार नाही, असेही यावेळी मंत्री डॉक्टर गावित यांनी सांगितले. येणाऱ्या 10 सप्टेंबरपर्यंत सर्व अर्ज शासनाला सादर करावेत. 15 सप्टेंबरपर्यंत या सर्व प्रस्तावांना मंजुरी देऊन त्यांचा निधी तात्काळ वितरित केला जाईल. यापूर्वी दिलेल्या मंजुरीनंतरही केवळ नोंदणी केली नसल्यामुळे निधी वितरित झालेला नाही. अशा प्रकरणांमध्ये तात्काळ नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यात शबरी घरकुल योजनेत कुठल्याही उद्दिष्टाची मर्यादा नसून जिल्ह्यात 27,000 घरे देऊ शकू अशी परिस्थिती आहे. त्यामुळे कितीही पात्र अर्ज आले तरी सर्व मंजूर करण्याचे निर्देश यावेळी दिले. नगरपालिका हद्दीच्या बाबतीत नुकताच नवीन आदेश जारी करण्यात आला असून जे अर्जदार गेल्या 3 वर्षांपासून मालमत्ता कर भरत आहेत त्यांचे अर्ज मंजूर करण्यात यावेत. जागा नाही परंतु घरकुल नाही अशाही परिस्थितीत जागा विकत घेऊन देऊन घरकुल मंजूर केले जातील. यापूर्वी कधीही मंजूर झाली नाहीत एवढी घरे येणाऱ्या काळात शहरांमध्ये मंजूर केले जातील. त्यामुळे आदिवासी बांधवांना शहरात स्वतःच्या हक्काचे घर मिळेल, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शबरी घरकुल योजना राबवित असताना काही छोट्या छोट्या अडचणी येत होत्या. त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आज मी नंदुरबार प्रकल्प आणि तळोदा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांची आज मी या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं आमचे डिजिटल सर्टिफिकेट मागत होते. त्या डिजिटल सर्टिफिकेटची गरज नाही अशा पद्धतीचं डायरेक्शन दिल्या. काही ठिकाणी 8 अ चा फॉर्म मागत होते, त्याची गरज नाही म्हणून मी त्यांना सांगितलं, कारण त्याच्यामध्ये 8 अ चा अर्ज असला तर त्या ठिकाणी डायरेक्ट त्याला घर आम्हाला मंजूर करता येतं. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे 8 अ चा अर्ज आहे त्यांनी ते 8 अ चा अर्ज देतील. ज्यांच्याकडे 8 अ चा अर्ज नाही, ग्रामपंचायतने लिहून दिलं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, त्यांनी लिहून दिलं तरी आपल्याला त्याला घर देता येईल. आणि त्यांनी लिहून दिलं जागा नाही आणि 8चा अर्ज नाही तरीसुद्धा आपल्याला त्याला जमीन विकत घेऊन त्याला आपल्याला त्या ठिकाणी जागा देता येईल. त्याच्यामुळे सुलभ होईल आणि जे जे पात्र आहेत त्यांना आपल्याला घरं देता येईल. प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी फॉर्म भरताना लोकांनी पूर्वी घर घेतलेले आहे तरीसुद्धा घरात कोणाच्या तरी नावानं अर्ज करायचे आणि घर घ्यायचं हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये काही तालुक्यांमध्ये आढळून येत आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आता घर मंजूर करायचं पात्र आहे किंवा अपात्र आहे हे ग्रामसेवकच्या स्तरावरून ते पाठवतील आम्हाला. पात्र असेल तेच अर्ज त्याने पाठवतील. त्याने एखादा अपात्र असताना पात्र म्हणून त्याने पाठवलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही ग्रामसेवकावर राहील आणि त्याच्यात कमी जास्त झालं तर त्याच्यावर जबाबदारी फिक्स करण्यात येईल, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. कारण जे मुलं वयामध्ये नाही त्यांच्या नावानेही त्याने पात्र करून पाठवतात, म्हणून हे पाठवत असताना संपूर्ण जबाबदारी ही ते ग्रामसेवकाची राहील अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी BDO आले होते, PD PD आले होते आणि आमचे प्रकल्प अधिकारीसुद्धा होते. तर आम्ही जे काही अर्ज करायचे आहे ते ताबडतोब अर्ज त्यांनी करायचे आणि 10 तारखेपर्यंत आलेले अर्ज सर्व आमच्याकडे पाठवायला सांगितले आहे आणि आमच्याकडे आल्यानंतर 15 तारखेच्या आत आम्ही या सर्व अर्जांना मंजुरी देऊन त्यांचे निधी वितरित करणार आहोत. काही ठिकाणी पूर्वी आम्ही मंजुऱ्या दिलेल्या आहेत, परंतु अजूनपर्यंत काही लोकांनी रजिस्ट्रेशन करायचं असतं ते रजिस्ट्रेशन केलं नसल्यामुळे त्यांना निधी वितरित झाला नाही. त्यांना ताबडतोब रजिस्ट्रेशन करायला सांगितलं आहे आणि निधीसुद्धा वितरित करणार आहे. काही वेळेला असं पण होत होतं की काही BDO सांगायचे आपलं टार्गेट एवढंच आहे, टार्गेट तेवढंच आहे. मी या ठिकाणी सर्व BDOंना, प्रकल्प अधिकाऱ्यांना पण सांगितलं, आपल्याकडे जवळजवळ 27,000 घरकुलं देऊ शकू अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गावाचे कितीही पात्र अर्ज आले तरी सर्व मंजूर करायला मी सांगितले आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सर्वांना घरं मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये त्यांना आम्ही एक नवीन आदेश काढून दिला आहे, जे या ठिकाणी सतत 3 वर्ष मालमत्ता कर भरत असेल तर त्यांचे सर्वांचे घरं मंजूर करायला आम्ही सांगितले आहे. किंवा जागा नाही परंतु त्याला घर नाही त्यांनासुद्धा मंजूर करायला सांगितलं आहे. त्यांना आम्ही घर जागा विकत घेऊन देऊ आणि जागा त्यांना मिळाली का मग त्या ठिकाणी ते जातील. जोपर्यंत जागा मिळणार नाही तोपर्यंत मंजुरी होऊन पडून राहील आणि अशा पद्धतीने त्यांनाही मंजुरी करायला सांगितली आहे. त्याच्यामुळे शहरामध्ये यापूर्वी कधी घरं मंजूर झाली नव्हती, मोठ्या प्रमाणामध्ये घरं या ठिकाणी आता मंजुरी होतील आणि त्यामुळे ज्या सुविधा घराच्या सुविधा पाहिजे त्या सुविधा शहरामध्ये आदिवासी बांधवांना, ग्रामीण भागामध्ये आदिवासी बांधवांना मिळतील. आमचा प्रयत्न हा आहे, जितके अर्ज येतील या 10 तारखेपर्यंत ते 100% अर्ज आम्ही निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर मंजूर करू आणि निधी वितरित करू. अशा पद्धतीने घरकुलांसाठी लोकांना चांगली सुविधा व्हावी हा आमचा त्याच्या मागचा प्रयत्न आहे.